2 दिवसापूर्वी आपल्या संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे हिंदुत्व विचाराचे पाईक, वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन जाणारे हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे हे कीर्तन रूपी सेवा देण्यासाठी तिथं आले असता तेथील मी स्वतः कोणाला कुठून शूटिंग काढायची करून द्या, कोणाला यशोधनला पाठवायचे शूटिंग पाठवून द्या. मीडियाचे प्रतिनिधी आले, सर्व महाराष्ट्रभर जाणार, त्या शांत बसा. 2 दिवसापूर्वी आपल्या घुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हिंदुत्ववादी विचाराचे पाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे हबप आदरणीय संग्राम बापू भंडारे हे घुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो. महाराजांचं दर्शन घेतलं. मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो. परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय. तर तुम्हाला आता अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. कोणावर हमला करता तुम्ही? कोणावर हमला करता तुम्ही? अहो बगल बच्चे तुमच्याकडे, तुमच्या बगल बच्चांनी तुम्हाला घरी बसवलं. या मायबाप जनतेनी मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं, त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती. आणि आज इतिहास उघडून बघा, श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला, प्रभू श्रीराम कशासाठी आले. ज्यावेळेस धर्मावर आक्रमण होतं, आपलेच लोक फितूर होता, त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो. काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडाऱ्यांचं? काय चुकलं होतं? तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला. कोणत्या माणसात आहे तुम्ही अजून? काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुमचे पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उधळणार असाल तर यापुढे तुम्हाला मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अमोल खताळ एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आमदार आहे. ज्या ज्या गावात जाशाल, ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल खताळ दिसल. तसं तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल खताळच दिसतो.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथीनुसार केली ना तारखेनुसार केली, पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट चोळ उठला. संगमनेर मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या उत्सव आम्ही साजरी करतोय, आम्हाला अभिमान आहे. 40 वर्षात तुम्हाला काही जमलं नाही. वाटत असेल तुम्हाला का तुमचा भाचा वरती जातोय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, तुमच्या बगल बच्चांना वाटत असेल का काही साहेब पडले तरी भाचा आहे. अरे बाबा, मामा टेकावला, भाचा बी टेकावणार आहे आम्ही. धर्माच्या विरुद्ध आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाच्याची टीम संगमनेरातून हद्दपार करणार. अहो नाही आमच्याकडे कारखाना, नाही आमच्याकडे दूध संघ, नाही आमच्याकडे कर्मचारी, पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे, आमच्या बरोबर लाडक्या बहिणी आहे, आमच्या बरोबर हे साधू संत महंत आहे, आमच्या बरोबर हा तरुण आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे. असा एक माणूस नाही. केला प्रयत्न तुम्ही, कशाला बोलायला लावत्या, पण आज बोलण्याची गरज आहे. मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीगाठी, जनतेला भेटीगाठी करत राहिलो. यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही. अहो तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा, तुमच्या मागे फिरायला 2 कर्मचारीच लागत्या, पुढे फिरायला 4 कर्मचारी लागत्या. असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा. जेव्हा तुम्हाला जाणवलं तर आता फिरून बी आपल्या बरोबर जनता राहिली नाही, तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला, पुन्हा निघाले पुण्याला, बाहेरच फिरा. तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही, माजी झाले याचं भान ठेवा. धर्मसत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका. यापूर्वी आमचा सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता, त्यावेळेस तुम्ही आम्हाला दंगेखोर म्हणून उपमा दिली होती. ठराविक मताच्या लाचारीसाठी, लांबून लसण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका, सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका. आता येताना मला काही जणांनी सांगितलं, दादांना मला वेळ बी नाही, कोण काय करतंय बघायला, माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ आहे. ते सांगत होते महाराजांनी कीर्तनामध्ये राजकारण केलं. काय राजकारण केलं घुलेवाडीकरांनो, संगमनेरकरांनो? महाराज अफजल खानावर बोलले, महाराज औरंगजेबावर बोलले, त्याला तुम्ही राजकारण म्हणता. तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे हे आता आम्हाला शोधावं लागेल. तुम्हाला औरंगजेबाचा एवढा पुळका का आलाय? तुमचा डीएनए तपासावा लागेल.
संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. 8 महिन्यापासून मी बघतोय, पराभव पसंतीनं पडल्यामुळं तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे. मला माहिती आहे कुठे बैठका घेतल्या, कोणाला सूचना दिल्या, पण त्यांनी तुमच्या ऐकलं नाही. त्यांना माहिती होतं चुकीचा जर काही प्रकार केला तर इथं अमोल भाऊ खताळ माग ही जनता तर आहे, पण महाराष्ट्राची त्रिमूर्ती आहे. देवा भाऊनी एक हाकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा असं त्याला एका माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीने हिनवलं होतं. त्यावेळेस एका देवा भाऊनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावी लागली. त्यामुळं पराभव झालाय, मोठ्या मनाने स्वीकारा, पुढे या, जनतेत राहा, जनतेचे प्रश्न सोडवा. आम्हाला अक्कल शिकू नका, आम्हाला धर्म शिकू नका, आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका. सुसंस्कृत संगमनेर, अहो तुम्ही सुसंस्कृत 40 वर्षात कुठे ठेवलं होतं? सप्त्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही साहेब. 40 वर्ष तुमच्या गावच्या सप्त्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं हे लोक सांगताय. 4 दिवसापूर्वी तुम्ही कुठल्या कुठल्या सप्त्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे जरा आत्मपरीक्षण करा, विचार करा. संग्राम बापू भंडारे एकटे नाही, तो माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता, ना त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता, ना कार्यकर्ता होता, ना बॉडीगार्ड होता. जाताना सुद्धा एकटा गेला. तुमचा पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला 2-2 बॉडीगार्ड लागत आहे. परत म्हणशाल आमदार एक घेऊन फिरतोय, तो शासनाने दिलाय, मी नाही घेतलाय, मला गरज नाही. माझे हे जे आहेत ना तरुण युवक सहकारी, हे आमच्या लाडक्या बहिणी या माझ्या संरक्षणासाठी असतात. भरपूर प्रयत्न केला गेलाय. संगमनेरकरांनो, भीती दहशत नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे, त्यामुळे आज तुम्ही चांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे. पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बी बंदोबस्त आपल्याला करावा लागेल. धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारेंना फोन करून माफी मागितली. मला नाही कमीपणा वाटत, महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले, दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले, तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला, मला त्याचं दुःख आहे.
मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितलं होतं का मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय. ठरवलं असतं तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते, परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. रस्ता रोकोसाठीचं ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय, जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक गेली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही, कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे. आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय, पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी बी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले, या मायबाप जनतेच्या हितासाठी केले. तुमची दादागिरी दहशत 40 वर्षापासून असलेली मोडून काढली, त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे. हे रोज आम्ही बघतोय, अख्खा महाराष्ट्र बघतोय, पण तुम्हाला ते काय मान्य होत नाही, पसनी पडत नाही, पण त्यांनी काय या तालुक्याचा आमदार बदलणार नाही. पुढच्या 5 वर्षाची निवडणुकीची तुम्ही मला मोकळं मार्ग करून आजच देताय, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतो. परमेश्वर तुम्हाला अशीच दुर्वृत्ती देत राहो अशी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो. इशारा देणं योग्य नाही. आता काही जणांनी सांगितलं गुन्हे दाखल झाले, त्याच्यावर नाही म्हणे खोटे गुन्हे दाखल झाले. अरे काही जणांची नाही, मनाची तर लाज धरा. महाराजांना अपशब्द वापरतांचे व्हिडिओ व्हायरल झाले, गाडी फोडल्याचा व्हिडिओ आलाय, तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे. असं होणार नाही. संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हौस असेल, खुमखुमी असेल, तुम्ही प्रयत्न करून बघा, तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळं जे तुमचे पीए बगल बच्चे अजून थोडा माज करताय त्यांना इशारा देतो, मित्रांनो तुम्ही ज्या आकाच्या जीवावर उड्या मारताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय. त्यामुळं आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नाद करू नका. नाद करायचा असेल तर 6 महिन्यांनी 4 महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची लायकी, पात्रता पुन्हा एकदा आम्ही मोठ्या संख्येने दाखवून देऊ. आता आपल्या सर्वांना आजच्या याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याचं कारण त्यांना सुद्धा धर्माचं काम करताना आज देवाभाऊच्या काळामध्ये असे जर साधू संतांवरती महाराजांवरती हमले होत असेल तर याचं दुःख असल्यामुळं ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, निषेध करण्यासाठी संगमनेरात आलेत. मी परवा घडलेल्या दुर्दैवी घटनेचा पुन्हा निषेध व्यक्त करतो आणि संग्राम बापू भंडारे महाराजांची पुन्हा माफी मागतो. महाराज, यापुढे संगमनेरात प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलवण्यात येईल. बऱ्यापैकी आमच्या ताईंनी सांगितलं आता का लवकरच तुमचा एक कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमनेरमध्ये आयोजित आम्ही करू. त्यावेळेस कोणात हिंमत आहे त्यांनी यावं तिथं, त्यांचा बंदोबस्त आमच्या या लाडक्या बहिणी करतील. आपण सर्वांना विनंती करतो, यापुढे सुद्धा असा प्रयत्न होईल उकसावण्याचा, भांडणाचा, त्यावेळेस संयमाने घ्या. कायद्याचं राज्य आहे, गुन्हे दाखल झाले, पोलिसांना सूचना दिल्या, अटक करा. आज रात्रीपर्यंत अटक होतील, अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल खताळला द्यायचंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचंय आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संतांना, महाराजांना, वारकरी संप्रदायाला उत्तर द्यायचंय. त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला नाही अधिकाऱ्यांवर सुद्धा कोणाचा दबाव राहिला नाही पहिल्या काळात सारखा. त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित राहा. आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोको करायचा, त्याला पाठिंबा देण्यासाठी एक कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी इथं उपस्थित राहिलोय.